श्री क्षेत्र एलोरा आज अध्यात्म, भक्ती आणि संस्कारांनी उजळून निघाले. जगद्गुरू संत जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या 36व्या पुण्यस्मृती निमित्त आयोजित ओम जगद्गुरू जनशांती धर्म सोहळाचा भव्य शुभारंभ झाला. विशेष म्हणजे हा पावन सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke यांच्या हस्ते संपन्न झाला. दिव्य वातावरणात 751 कुंड महायज्ञाचा यज्ञशाळा प्रवेश आणि भगवान शिवाच्या दिव्य मूर्तीचे विधिवत पूजन पार पडले. एलोराची पवित्र धरा आज मंत्रोच्चारांच्या गजराने, ढोल ताशांच्या गजराने आणि हजारो भक्तांच्या ओघाने आध्यात्मिक ऊर्जेने भरून गेली. कार्यक्रमास जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराजांचे मार्गदर्शन तर विधायक संजय केणेकर, विधायक प्रशांत बंब यांसह असंख्य भक्त आणि मान्यवरांची उपस्थिती लाभली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी संत परंपरेच्या राष्ट्रनिर्मितीतील कार्यांचा गौरव करत म्हटले, 751 कुंडांतून प्रज्वलित होणारी पवित्र अग्नी शांती, समृद्धी आणि विश्वकल्याणाचा संकल्प अधिक बळकट करणार आहे.
परमपूजनीय जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि त्यांचीच परंपरा चालवणारे परमपूजनीय शांतिगिरी महाराज यांचा देखील आशीर्वाद या ठिकाणी मी प्राप्त करतो. आज खरं म्हणजे एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. एकीकडे हा अतिशय महत्त्वाचा यज्ञ या ठिकाणी सुरू होतोय. 751 कुंड ही तयार करण्यात आलेली आहे आणि त्या यज्ञशाळेचं आता नुकतंच आपण या ठिकाणी उद्घाटन देखील केलेलं आहे आणि त्यासोबत आदियोगी शंकर भगवान यांच्याही अतिशय भव्य अशा मूर्तीचं अनावरण देखील आपण या ठिकाणी केलं आहे. परमपूजनीय.